जिल्ह्यामध्ये चार गावांमध्ये प्लास्टिक प्रक्रिया केंद्र सुरू. उर्वरित पाच गावांमध्ये ऑगस्टपूर्वी कार्यान्वयनाचे नियोजन. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली गतिमान कार्यवाही.
कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणारे प्लास्टिक कचरा प्रक्रिया केंद्र सुरू करण्यासाठी पाणी व स्वच्छता विभागाने निर्णायक पावले उचलली आहेत. जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील वाटंगी, गडहिंग्लज तालुक्यातील हसूर चंपू, राधानगरी तालुक्यातील सरवडे आणि पन्हाळा तालुक्यातील कोडोली या चार गावांमध्ये प्रक्रिया केंद्र आधीच कार्यान्वित झाली असून उर्वरित पाच गावांमध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी ही केंद्रे कार्यान्वित करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पुढाकाराने आणि मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत या उपक्रमाला विशेष गती मिळत आहे. जलजीवन मिशनच्या प्रकल्प संचालक माधुरी परीट यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील बारा तालुक्यातील नऊ गावांची निवड करण्यात आली असून गावांमधून संकलित होणाऱ्या प्लास्टिक कचऱ्याचे शास्त्रशुद्ध व्यवस्थापन करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. ग्रामपंचायतीमार्फत विविध जनजागृती उपक्रम राबवून घरगुती स्तरावरून प्लास्टिक संकलन केले जात आहे. संकलित कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यावर बेलिंग, स्ट्रेडिंगसारख्या प्रक्रिया करून पुन्हा वापरासाठी खाजगी संस्थांना देण्यात येत आहेत. या सर्व प्रक्रियेचा संपूर्ण लेखाजोखा केंद्रावर ठेवण्यात येत असल्याचेही परीट यांनी स्पष्ट केले. या उपक्रमामुळे जिल्ह्यात प्लास्टिक कचऱ्यावर नियंत्रण मिळवण्याबरोबरच पर्यावरण संवर्धनालाही हातभार लागणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.